आज मी करणार आहे केन्याचे भजे. केन्याचे पानं ह्या प्रकारे असतात, ते तोडून आणायचे आणि देठं काढून टाकायचे त्याचे. केना म्हणजे हा तोच केना आहे जो आपण हरितालिकेला केना आघाडा देवाला वाहतो ना, तोच केना आहे हा. किंवा मग एक जाड पानाचा केना असतो, आपण तो वाहतो, कोणी हा पण वाहतात. तर याचे भजे करायचे, मग पानं काढून घ्यायचे चांगले चांगले आणि मग बेसन पीठ घ्यायचं, त्याच्यात हळद, तिखट, चवीपुरतं मीठ, थोडासा ओवा घालायचा आणि पीठ भिजवून घ्यायचं चांगलं. भज्याला आपण बटाटे भजे करतो त्याप्रमाणेच करायचं हे. बटाट्याच्या चकत्या करून भजे करतो त्याप्रमाणेच हे पीठ भिजवून घ्यायचं. गरम तेलाचं थोडं मोहन घालायचं त्या पिठात आणि लागेल तेवढं पाणी टाकत जायचं आणि भिजवून घ्यायचं पीठ. आता मी भिजवून दाखवते तुम्हाला. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि भिजवून टाकायचं, भिजवायचं पीठ. नंतर गॅसवर कढई, तेलाची कढई ठेवायची, तेल तापू द्यायचं, कडकडीत तापू द्यायचं तेल. हे पानाचे भजे करताना तेल अजिबात असं थंड राहिलं नाही पाहिजे, चांगलं कडकडीत तापवायचं. आणि नंतर त्याच्यात असे पानं बुडवायचे आणि भजे टाकायचे. कडकडीत तेल असलं तर ते भजे तेल खूप पितात, मग थंड तेल असलं तर. असे पानं भिजवून त्या बॅटरमध्ये पानं भिजवून आणि भजे सोडायचे असे तेलामध्ये. हे भजे खूप कुरकुरीत होतात, तुम्ही करून बघाल, खूप छान होतात. आणि कडकडीत तेलातच त्याला तळून घ्यायचे छान लालसर होईपर्यंत. चांगले शेकून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे चांगले, कुरकुरीतच राहतात हे छान, बटाट्यासारखे असे फुगून जातात. आणि चांगले तळल्या गेले की मग काढून घ्यायचे. तयार आहेत आपले भजे. या खायला केणा भजे.